कैलासवासी सारे पाटील यांनी आयुष्यभर खरेपणा जपला. अनिलराव यादव. अर्जुनवाड येथे डी के हायस्कूलच्या मैदानाला कैलासवासी आप्पासाहेब उर्फ सारे पाटील क्रीडांगण असे नामकरण. मान्यवरांची उपस्थिती. समाजवादी विचारसरणीचे नेते व माजी आमदार कैलासवासी आप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांनी सामाजिक सहकार क्षेत्राबरोबरच क्रीडा क्षेत्रात भरीव कार्य केलं आहे. त्यांच्या आदर्शवत कार्याची प्रेरणा अखंडित राहावी यासाठी शाळेच्या मैदानाला त्यांचे नाव देऊन खेळ व खेळाडूंना चालना दिली जात आहे. सारे पाटील यांनी वैचारिक प्रबोधन करून आयुष्यभर खरेपणा जपला आहे, असे मत शिरोळ दत्त साखर कारखान्याचे संचालक व दत्ताजीराव कदम शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अनिलराव यादव यांनी व्यक्त केले. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथे दत्ताजीराव कदम तथा डी के हायस्कूलच्या मैदानाला कैलासवासी आप्पासाहेब उर्फ सारे पाटील क्रीडांगण नामफलकाचे उद्घाटन हायस्कूलच्या मुख्याध्यापिका के आर कदम यांच्या हस्ते झाले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून श्री यादव बोलत होते. यावेळी प्रमुख पाहुणे दत्तचे संचालक विजयराव सूर्यवंशी, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य गजानन करे, मुख्याध्यापिका के आर कदम यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमास दत्त कारखान्याचे संचालक ॲडव्होकेट प्रमोद पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य शकील नदाफ, सचिन कळंत्रे, प्रवीण चौगले, मधुकर कांबळे, विनोद झांबरे, सुखदेव डोंगरे, जयसिंग कोळी, शोभा डोंगरे, आरोग्य सेविका मगदुम, सरलाताई सूर्यवंशी, उज्ज्वला परीट, अश्विनी सुतार, श्रीदेवी परीट, रोहिणी परीट, रुपाली वाघंबरे, एम एम माळी, अलका खोत, सुचिता पाटील, रिजवाना चौधरी, कोमल पाटील, सचिन दुधाळे, सुशांत खोत यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. आभार अध्यापिका सुचिता पाटील यांनी मानलं.
जाग वास्तू आली तर ग्राउंड जमिनात स्वरूप बरं आला. महापूर जर आला नसता तरी आम्ही करू शकलो नसतो. इकडे येतच नव्हतं, कधी येत कधी येत. तर त्यामुळे सध्याला आम्हाला जर पंचायत ते पन्नास लाख रुपये पण खर्च, आम्ही त्या पुरामध्ये पन्नास लाख रुपये पण खर्च केले. ते पैसे आम्हाला लोकांनी मिळाले आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने काम करू शकतो. दादा एवढं सांगेल की बाबा आम्ही कोणाला अपेक्षा गावात कोणाला तरी काय मागत नाही, काही नाही. आपलं गा काही लोकांना त्रास कोणाला द्यायचा, राजकीय विद्यार्थ्यांनी घ्यायचा आणि कशाला द्यायचा. आता बऱ्याच ठिकाणी असं असतं की माझी विद्यार्थ्यांना बोलवायचं करायचं, आम्ही त्या काही भानगडी करतो. साहेबांचं नाव देण्याचा उद्देश एवढा होता की प्रबोधन म्हणजे राजकारणात असलेली मंडळी सगळं खोटंच बोलतात असतात खरं म्हणजे, पण हा माणूस प्रयत्नवादी, प्रबोधनातनं परिवर्तन का हातात हंटर घेऊन अण्णा हजारे हंटर घेत होते, साहेबांच्या हातात हंटर नाही, गोड बोलून पाया पडून येऊन ते करून प्रबोधनातनं हे करायला जायचं परिवर्तनाकडे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.